जय शिवराय. काल ते तीन कुत्रेले भुकले येवल्याच्या वाच्या खरजूल कुत्रा हाक्या बिगर मिशाचा नवन्या नवन्या Waghmare लय बोलला. आणि काय रे हाके, काय बोलला काल तू? मी पंचवीसच मिनिटं जर गेवराईमध्ये प्रचारला आलो तर आणू एवढं एवढं मतदान पडलं. चार दिवस अगोदर जर प्रचारला आलो असतो गेवराईमध्ये तर पंडित पडला असता. तू तसले मेंगावणी गप्पा मारूच नको. छक्या, तुला किती मतदान रे हक्या? दोनशे चाळीस मतदान आहे. तुझ्या तोंडात कधी सांगतो लाज वाटते. पुन्हा काय बोलला तू नवन्या, काय बोलला? ते आम्ही आष्टीच्या जब्याला पाडू, अमुक करू, असं तमुक करू. ए झाट्या, तू ग्रामपंचायत सदस्य बी नाहीस तू. आणि तू काय त्या जब्याच नाही जायला, जब्याचा नाद करू नको. जब्याचा नाद खोळाय. तुझ्यासारखे ते शटाला गुंडाळून फेकून देतात जब्या, तुझ्यासारखे पाच पंचवीस एकदाच. आणि पुन्हा काय येवल्याचा बोचा काय बोलला तू? आम्ही टोप्या पाडला, टोप्या पाडला. काय संबंध तुझा तुझा आणि त्याचा काय संबंध बोचा? आणि तिथं आला बरं कोण हुकमत उदान? ते Maratha च आहे ना, आमचाच आहे ना. हा, तुमचा काय संबंध आहे तिथं? अरे तुमची लायकी नसताना लायकीपेक्षा जास्त तुम्ही नाक कापलं तरी भोग खायला म्हणता तुम्ही. तुमची तुमची सवय काही झाली आता बेवडे हो, सगळे बेवडे थे. नाक कापलं तरी भोग आहे म्हणे सवय झाली. आणि पुन्हा बजरंग सोनवणे त्यांना म्हणला अमुक करू तमुक करू, त्याचा नाद करू नका.
बजरंग
पुष्पा येते, पुष्पा ओरिजिनल पुष्पा येते. तुमच्या Maratha विरोधी सगळेच का त्यांच्या बोकांडी बसायला ठोक्या झालाय, छाती बसून खासदार झालाय आणि तुमचा बाप झालाय. जय शिवराय. काल ते तीन कुत्रेले भुकले येवल्याच्या वाच्या खरजूल कुत्रा हाक्या बिगर मिशाचा नवन्या नवन्या Waghmare लय बोलला. आणि काय रे हाके, काय बोलला काल तू? मी पंचवीसच मिनिटं जर गेवराईमध्ये प्रचारला आलो तर आणू एवढं एवढं मतदान पडलं. चार दिवस अगोदर जर प्रचारला आलो असतो गेवराईमध्ये तर पंडित पडला असता. तू तसले मेंगावणी गप्पा मारूच नको. छक्या, तुला किती मतदान रे हक्या? दोनशे चाळीस मतदान आहे. तुझ्या तोंडात कधी सांगतो लाज वाटते. पुन्हा काय बोलला तू नवन्या, काय बोलला? ते आम्ही आष्टीच्या जब्याला पाडू, अमुक करू, असं तमुक करू. ए झाट्या, तू ग्रामपंचायत सदस्य बी नाहीस तू. आणि तू काय त्या जब्याच नाही जायला, जब्याचा नाद करू नको. जब्याचा नाद खोळाय. तुझ्यासारखे ते शटाला गुंडाळून फेकून देतात जब्या, तुझ्यासारखे पाच पंचवीस एकदाच. आणि पुन्हा काय येवल्याचा बोचा काय बोलला तू? आम्ही टोप्या पाडला, टोप्या पाडला. काय संबंध तुझा तुझा आणि त्याचा काय संबंध बोचा? आणि तिथं आला बरं कोण हुकमत उदान? ते Maratha च आहे ना, आमचाच आहे ना. हा, तुमचा काय संबंध आहे तिथं? अरे तुमची लायकी नसताना लायकीपेक्षा जास्त तुम्ही नाक कापलं तरी भोग खायला म्हणता तुम्ही. तुमची तुमची सवय काही झाली आता बेवडे हो, सगळे बेवडे थे. नाक कापलं तरी भोग आहे म्हणे सवय झाली. आणि पुन्हा बजरंग सोनवणे त्यांना म्हणला अमुक करू तमुक करू, त्याचा नाद करू नका.
बजरंग
पुष्पा येते, पुष्पा ओरिजिनल पुष्पा येते. तुमच्या Maratha विरोधी सगळेच का त्यांच्या बोकांडी बसायला ठोक्या झालाय, छाती बसून खासदार झालाय आणि तुमचा बाप झालाय.
जय शिवराय. काल ते तीन कुत्रेले भुकले, येवल्याच्या वाच्या खरजुल कुत्रा हाक्या बिगर मिशाचा नवन्या नवन्या Waghmare लय बोलला. आणि काय रे हाके, काय बोलला काल तू? मी पंचवीसच मिनिटं जर गेवराईमध्ये प्रचारला आलो तर आणू एवढं एवढं मतदान पडलं. चार दिवस अगोदर जर प्रचारला आलो असतो गेवराईमध्ये तर पंडित पडला असता. तू तसले मेंगावणी गप्पा मारूच नको. छक्या, तुला किती मतदान रे हक्या? दोनशे चाळीस मतदान आहे. तुझ्या तोंडात कधी सांगतो लाज वाटते. पुन्हा काय बोलला तू नवन्या, काय बोलला ते आम्ही आष्टीच्या जब्याला पाडू, अमुक करू, असं तमुक करू. ए झाट्या, तू ग्रामपंचायत सदस्य बी नाहीस तू, आणि तू काय त्या जब्याच नाही जायला. जब्याचा नाद करू नको, जब्याचा नाद फळ आहे. तुझ्यासारखे ते शटाला गुंडाळून फेकून देतात जब्या, तुझ्यासारखे पाच पंचवीस एकदाच. आणि पुन्हा काय येवल्याचा बोचा काय बोलला तू? आम्ही टोपे पडला, टोपे पडला. काय संबंध तुझा तुझा आणि त्याचा काय संबंध बोचा? आणि तिथं आला बरं कोण हुकमत उदान? ते Maratha च आहे ना, आमचाच आहे ना. हा, तुमचा काय संबंध आहे तिथं? अरे तुमची लायकी नसताना लायकीपेक्षा जास्त तुम्ही नाक कापलं तरी भोग खायला म्हणता तुम्ही. तुमची तुमची सवय काही झाली आता बेवडे हो, सगळे बेवडे थे. नाक कापलं तरी भोग आहे म्हणे सवय लागली. आणि पुन्हा बजरंग सोनवणे त्यांना म्हणला अमुक करू तमुक करू, त्याचा नाद करू नका.
बजरंग.
पुष्पा आहे ते, पुष्पा ओरिजिनल पुष्पा आहे ते. तुमच्या Maratha विरोधी सगळेच का त्यांच्या बोकांडी बसायला ठोक्या झालाय, छाती बसून खासदार झालाय आणि तुमचा बाप झालाय.
महाराष्ट्रात.